हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तर चला, मी आज रात्रीला बनवत आहे शिरा. स्वयंपाक बनवून झालेला आहे. मुलांना काहीतरी गोड खावंसं वाटलं. म्हटलं काय करावं आता? मग मी त्यांना सांगितलं की मी म्हणजे गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवू का? मुलांनी सांगितले नाही, आम्हाला ते नाही खायचं, बिना तळलेलं. म्हटलं काय करावं? म्हणलं शिरा करू का? तर हां चालेल म्हणे, शिरा कर, पण साखरेचा नाही, आम्हाला गुळाचाच खायचा आहे. म्हटलं बरं ठीक आहे बाबा, करते. तर मग चला, तर आता घेतलेला आहे एक वाटी गूळ, एक वाटी रवा आणि खोबरं पण घेतले, खिसत आहे आता, ते पण एक वाटी घेतलेलं आहे. तर हे पहा, एक एक वाटी सगळं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे खोबरं आणि विलायची घेतलेली आहे 2 आणि ड्रायफ्रूट तर नाही आहेत, फक्त तुम्ही टाकू शकता. तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट पण टाकू शकता, काजू बदाम छान लागतात त्याने, नव्हते माझ्याकडं. तर आता सगळं साहित्य घेतलेलं आहे हे करून आता विलायची ती आहे ती टाकून घेते खोबऱ्यामध्ये बारीक करून. चला, गॅस पण चालू केलेला आहे. बाहेरचं काही गोड आणून खाण्यापेक्षा आपल्या घरचे घरी हेल्दी मस्त खायचं आणि स्वस्त राहायचं. आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची. त्यामुळे बघा आता टाकलेला आहे, गॅस तापलेला आहे, थोडंसं तूप टाकले आणि त्यात टाकलेला आहे रवा. डब्बा संपला होता माझ्याकडचा तुपाचा, म्हणून हे छोटंसं पॅकेट आणलं 20 रुपयाचं. म्हटलं चला, मुलांनी मागितले, बाहेर जर काही खायचं म्हटलं तर किती हे, त्यापेक्षा आपलं घरचे घरीच जर बनवलं थोडंसं तर सगळेजण खाऊ शकतात त्यामध्ये आपण थोडं थोडं काही ना. तर म्हणून म्हटलं चला शिरा बनवते छान. आणि असंही आमच्या इथं गुळाचा शिरा जास्त खाल्ला जातो, साखरेचा खातच नाही. जरी केला कधी तर गूळ नसेल तरी पण मुलं खात नाहीत, मग ते तसाच पडल्या जातो. त्यामुळे मी गूळच वापरत असते छान. आम्हाला पण सवय लागलेली आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आमची आई ना रविवारीच करायची, एरवी नाही, रविवारी करायची. वडिलांना पण थोडंसं उशिरा जायची, डब्बा न्यायची नाही ना, तर त्यावेळेस आई करायची पोटभर असे पोहे आणि गुळाचा शिरा. तर तेव्हा गूळ काळा असायचा, असा काळा गुळाचा मस्त इतका छान गुळाचा शिरा आणि पोहे. आणि मग कधी कधी रविवारी उडदाच्या डाळीचं साताळं आणि पोहे बनवायचे. तर सवय लागलेली आहे गुळाची, त्यामुळं मग आम्हाला पण गुळच आवडतो. मग मी बनवलं की मुलांना सवय लागली, मग त्याला पण गुळाचीच आवडते शिरा वगैरे असं. त्यामुळे मग बनवत असते मी. चहा पण गुळाचाच बनवते. साखरेत खूप केमिकल आलेलं आहे साखर, त्यामुळे मग गूळ खाल्लेला चांगला असतो, गरमीचा उष्णतेचा असतो. जास्त करून पावसाळा, हिवाळा, थंडीच्या दिवसात खायचा. हे असं शिरा वगैरे कधीतरी करतं, महिन्यातून एक महिन्यातून एकदा असंच करतं, मग त्यामुळे एवढं काही नाही. पण जास्त प्रमाणात म्हणलं तर पावसाळा हिवाळ्यात खाल्ले पाहिजे शेंगदाणा गुळाचे लाडू आणि शिरा वगैरे हे असं. तर चला छान लालसर भाजून घेते असा रवा, बारीकच रवा आहे तो. बडीशोप पण नाही, बडीशोप टाकले पण छान लागतं याच्यामध्ये. बडीशोप आणि विलायची टाकायची, तसं पण छान लागतं. भाजत आलेला आहे, लाल लाल होत आलेला आहे. चला मग माझी ही रेसिपी संपूर्ण पहा, स्किप न करता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींशी, ज्यांना येत नाही, नवीन शिकतायत त्यांसाठी. पाहून पाहून येतं ना, मी पण असं काही काही म्हणजे नवीन नवीन असं मोबाईलवर पाहून शिकलेले आहे. त्यामुळे सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो, फॉलोवर्स करा. व्ह्यूज खूप वाढत आहेत, फॉलोवर्स अजिबात वाढत नाही. त्यामुळे एकमेकींना सपोर्ट करा, करत राहावा, लाईक करत राहावा, शेअर सबस्क्राईब करत राहावा मैत्रिणींनो. आम्ही पण तुमचे व्हिडिओ पाहतो, आवडले की लगेच लाईक करतो, सबस्क्राईब करतो. त्यामुळे तुमचा सपोर्ट असू द्या. जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले पाहिजे. व्ह्यूज तर वाढतातच हो, व्ह्यूज व्हिडिओ पाहतात पण पाहून पुढे जातात, लाईक अजिबात करीत नाहीत. त्यामुळे नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. एकमेकींना आपणच मैत्रिणींनी साथ दिली पाहिजे, एकमेकींपुढे गेल्या पाहिजे. आपल्याला शून्यातून विश्व निर्माण करायचं, एकदमच वरती जायचं नाही आपल्याला. आहे त्यातून सगळं परफेक्ट शिकायचं आणि थोडं थोडं एक एक पायरी पुढं जायचं आहे. त्यामुळे एकमेकींना आपण सपोर्ट करू शकतो. आणि नवीन व्हिडिओ काढत आहे ना मी, मग माझं व्हिडिओमध्ये थोडंफार चुकू शकते, एवढं काय परफेक्ट मला व्हिडिओ नाही बनवता येत. पण मग एकदा सवय झाली, चांगले फॉलोअर्स वाढायला लागले, व्ह्यूज वाढायला लागले, चांगले छान छान आपल्याला कमेंट यायला लागल्या, तर मग आपल्याला उत्साह येतो ना की बाबा छान रेसिपी दाखवायची, एडिटिंग छान करायची, व्हिडिओ जेणेकरून आवडले पाहिजे आपल्या मैत्रिणींना, असं मग असं प्रोत्साहन वाटतं ना. त्यामुळे तुम्ही जास्त सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे मला पण नवीन नवीन आयडिया सुचेल की बाबा छान व्हिडिओ बनवण्यासाठी. चला झालेला आहे रवा भाजून. तर आता टाकलेला आहे खोबरं, थोडंसं तेल टाकून छान त्याच्यात लालसर परतून घेतलं खोबरं, विलायची आणि टाकलेलं आहे 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. जास्तच लागतं ना पाणी त्यामुळे. आणि आता 1 वाटी गूळ टाकलेला आहे. आता हे हलवून घेते आणि पूर्ण उकळून देते, म्हणजे गूळ आपलं जेणेकरून सगळा विगरला पाहिजे पाण्यामध्ये.
चला, छान उकळी आलेली आहे. पहा, पूर्ण गूळ वितळलेला आहे. ह्याच्या आपण असं घट्ट करून ताटामध्ये तूप लावून गरम गरम काढायचा आणि पूर्ण पसरवून घ्यायचा. ह्याच्या वड्या पण करू शकतो, असं पण खाऊ शकतो, छान लागते दोन्ही पण. तर आता पूर्ण रवा टाकून घेते आणि एकसारखं पूर्ण हलवायचं, नाही तर मग या रव्याच्या गाठी होतात. आणि मला आवड आहे मैत्रिणींनो की बाबा चला घरचे घरी बसून आपण काहीतरी करू शकतो. आपल्या अंगात आहे ना कला, स्वयंपाक येतो आपल्याला. म्हणजे मला शिवणकाम पण येतं, पण मी माझं घरचे घरी शिवत असते, बाहेरचे काही घेत नाही. मग ते पण व्हिडिओ टाकू शकतो. आपल्या अंगात आहे ना कला, ते दुसरं काही हे करण्यापेक्षा आपण हे तर दाखवू शकतो आपले रेसिपीचे, दुसरं नवीन काहीतरी येत असलेलं ब्लाऊज कटिंगचे, शिवते वेळेसचे, हे तर व्हिडिओ टाकू शकतो ना. आपल्या अंगात कला आहे तर मग आपण हे करू शकतो ना. त्यामुळे आवड आहे निर्माण. मला वाटतं प्रत्येक म्हणजे मला स्वतःपुरती तरी आली पाहिजे. म्हणजे मेकअप पण माझा माझ्यापुरता येतो, मेहंदी डिझाईन शिकलेली माझ्या माझ्यापुरती येते, केकचे पण शिकलेले आहेत, पण माझ्याकडे फ्रीज नाही, त्यामुळे मी केक बनवत नाही. जेव्हा कधी फ्रीज घेईन तेव्हा मग मी ते पण व्हिडिओ टाकत जाईन. म्हणजे प्रत्येक असं आहे की मला वाटतं जेणेकरून क्लास लावला ना आपण आपल्यापुरता तरी आला पाहिजे, ते आपल्या आपल्यापुरतं तरी. आता भलेही मी बाहेरचे ब्लाऊज शिवत नाही, पण माझे जरी ब्लाऊज डिझायनर बाहेर शिवायचे म्हणले तर कमीत कमी 400, 500, 600 हीच रेंज आहे मार्केटमध्ये. तर त्यामुळे मी प्रत्येक डिझाईन पाहिली की ते माझं स्वतःचं ब्लाऊज शिवून पाहतेच आणि माझे मला जमतात. बाहेरचं कस्टमरचे मी अनुभव घेतलेले आहेत खूप, म्हणजे हे जे हे करतात पैशाला वगैरे चिडचिड, त्यामुळे मी बाहेरचे काही घेत नाही. म्हणून माझ्या माझ्यापुरते तरी येतात. प्रत्येक डिझाईनचं ब्लाऊज मी साडी नवीन घेतली की पहिलं तो ब्लाऊज शिवून बघतेच आणि येतोच. आणि मी ते पण माझं साडी कलेक्शन एक दिवस व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तेव्हा पहा मग माझे ब्लाऊज, साड्या म्हणजे साड्यावरचे डिझायनर ब्लाऊज, साड्या वगैरे. चला, झालेला आहे शिरा बनवून. तर आता मस्त गरमागरम शिरा घेतो खाऊन. चला या तुम्ही पण खायला. मस्त असंच गरमागरम तुम्ही पण करून खात राहा घरी. छान छान बाहेरचं खाण्यापेक्षा तर किती चांगलं आहे घरचं निरोगी खाणं, कमी तेलातलं. परत छान गरमागरम गुळातला जास्त खोबरं टाकून बनवलेला आहे. देते आता वाढून आणि आम्ही गरमागरम शिऱ्याचा एन्जॉय घेतो. मस्त गरमागरम शिरा खातो.
चल ना, झोप ना.
चला मग, कशी वाटली आजची रेसिपी? लाईक करा.